शेगावातील माळी भवनासाठी निधी कमी पडू देणार नसल्याचे प्रतिपादन जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी केले. ते क्षत्रिय माळी परिषद कार्यवाहक मंडळाच्या वतीने बावीस सप्टेंबर रोजी आयोजित सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमात बोलत होते. शेगावातील आनंद विसावा जवळील माळी भवन येथे माळी समाजातील गुणवंतांचा गुणगौरव व आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी माळी भवनाच्या बांधकामासाठी शासनाकडून पन्नास लक्ष रुपयांचा निधी मिळवून दिल्याबद्दल त्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहदेवराव आसोलकार हे होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते श्री संत गजानन महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर आयोजकांच्या वतीने आमदार डॉक्टर कुटे यांचा माळी भवनचे कार्यवाहक मंडळ तथा श्री क्षत्रिय माळी परिषदचे अध्यक्ष कलोरे सुरेश लांबे, शिवाजी शेगोकार, शिवाजी लहाने, सुनील लहाने, संजय काठोडे, रमन पल्हाडे, सुनील चिंचोळकार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. दरम्यान समाजातील गुणवंतांचा गुणगौरव कार्यक्रमही मान्यवरांच्या हस्ते पार पडला. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.